मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी महायुती सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. आता सर्व शासकीय, निमशासकीय तसंच महानगरपालिका कार्यालयांमध्ये मराठी भाषेत बोलणं अनिवार्य असल्याची घोषणा करण्यात आली आहे. नव्या नियमानुसार मराठी भाषा न बोलल्यास किंवा मराठी बोलण्यास नकार दिल्यास शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. राज्याच्या मंत्रिमंडळानं maharashtra राज्याच्या मराठी भाषा धोरणाच्या मसुद्यास मान्यता दिली. त्यानुसार शासन निर्णयान्वये मराठी भाषा विभागानं राज्याचं मराठी भाषेचं धोरण जाहीर केलंय. मराठी भाषेचं जतन, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लोकव्यवहाराचं मराठीकरण होणं आवश्यक असल्याचं राज्य सरकारनं म्हटलंय. त्यानुसार शासकीय कार्यालयात मराठी भाषेचा वापर करणं अनिवार्य असल्याचा निर्णय घेण्यात आला. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळ, शासनाच्या अनुदानित कार्यालयात मराठी संवाद साधणं अनिवार्य असेल. तसंच कार्यालयात मराठीत फलक लावणं अनिवार्य असेल. मराठीत संभाषण न करणारा शासकीय कर्मचारी दोषी सापडल्यास त्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. सर्व शासकीय कार्यालयात मूळ प्रस्ताव, पत्रव्यवहार, आदेश मराठीतच असतील. सर्व प्रकारची सादरीकरणं आणि संकेतस्थळ देखील मराठीतच राहणार आहे.